ए यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो. ए बाबा म्युझिक लाव की. ए यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
वा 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 वा, राम राम पाहुणे.
हा राम राम. कोणच्या गावचं?
हाय कळच वाय चाललं होतं तुमच्या गावाचा चहा प्यायला.
चहा प्यायला? बरं, आमच्या गावात बिगर दुधाचा आणि बिगर साखरेचा चहा मिळतो या.
का गावात गाई म्हशी नाहीत का?
काय म्हशी मोख आहेत हो, वर त्या दूध देणाऱ्या नाहीत,
मग अर मग
नुसतं शान.
अर मग काय रे फायदा? येतो म्या.
अहो थांबा की पाहुणे, तमाशगीर दिसतायसा, मग होऊन जाऊ द्या की एक झाक गवळण.
गवळणीचं गाणं तुला काय कळणार?
अहो पाण्यात नाही, निदान गाण्यात तरी घावते का बघू की गवळण.
हे बघ, तुझं नाव काय रे गड्या?
रोंग्या.
हे बघ रंग्या, जी गावात नाही त्याचं गाणं कशा पाहिजे, त्यापेक्षा जे गावात आहे त्याचं गाणं गाऊया की. सांग काय तुझ्या गावात?
असं होय, तुम्ही गावात आला तेव्हा तुम्हाला घाण दिसली का?
हा होय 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 होय.
अहो तिथंच तर आमचं गाव सुरू होतं या. समजा गावात नुसती घाण. अहो गावात एक मारुतीचं देऊळ हाय, तर त्याच्या अंगावर चढवाय ते आलंच नाही.
मग
अहो पाहुणं, आमच्या गावात घर हाय, पण त्या घराला छतच नाही.
मग
अहो आमच्या गावात आड हाय, तर त्या आडात पाणीच नाही.
मग र आरा रा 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 रा.
आणि आडात पाणी हाय तर त्याच्या घरी घागरीच नाही.
मग
आणि ज्याच्या घरी घागरी आहेत त्याच्या घरी आडातलं पाणी काढाय कासराच नाही. अहो शेतात पीक येत मस्त, पण ते समज जात सावकाराच्या घरला.
हा शाळा आहे का गाव?
शाळा? अहो बाबुळवाडीत का शाळा नाही होय? शाळा आहे की, पण मास्तरच नाही.
मग हट त्याच्या आईला.
नाही म्हणाया धमल शेट मात्र गब्बर आहे, बाकी गाव आक्षी उजाड.
अरे मग लेका लावण्यानं गवडून ऐकून कवा सुधारायचं तुझा गाव? चल तुझा गाव सुधाराया झाकवाग लावूया.
अहो त्यासाठीच तर आजची सभा बोलवली हाय.
होय.
अ दांबा, अरे एकीला का इकडं?
का रे रोंग्या, का गागतोया?
अरे थॉमसगीर मंडळी आल्यात आपल्या गावाला.
राम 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 राम.
राम राम.
पाहुलं ह्यो दांबू सुतार लय पालस काला सुतार आहे.
बर. हा.
याला खिडकीचं माप दिलं की त्याचं दारच बनवतो आणि दाराचं माप दिलं तर त्याची खिडकी बनवतो.
मग
रोंग्या,
अरे गंमत रे आपली. पाहुणं मी काय म्हणतो, राहो की आजची रात तिथंच सभा बघा आमच्या गावची, जावा की उद्या.
हा मग बर. हा.
परत गावकरी मंडळी कशी काय नाही आले अजून?
राम राम राम.
राम
राम राम.
राम राम राम
या बसू बसा.
कर दामू
पण कोंडे मामा करा की सभा सुरू.
बस.
आजच्या सभेचं तुम्ही अध्यक्ष हाय.
होय.
अरे सभा घेतो मी, पण आधी माझी ओळख करून तरी द्या.
असं वय? अरे मग मॅच देतो की तुमची ओळख करून.
हा?
तर गावकरी मंडळींनो, आपल्या कोंडे मामाला गावचं कुत्र देखील ओळखतंय. आणि ह्याची ओळख म्हणजे ह्यानं पुण्याला जाण्यासाठी मारुतीच्या देवळातनं दोन रुपये चोरले होते. हा
रोंग्या, अरे दुसरं काय तर सांगितले का?
बर तर मंडळी, कोंडे मामाच्या म्हणण्याप्रमाणे देवळातल्या चोरीचा विषय काय मी सांगत नाही, पर कालच्या धुळवडीला मस्त भांग पेशनी गटरात लोळत पडला होता ह्यो.
रोंग्या,
बर तर मंडळी, ह्याच्या म्हणण्याप्रमाणे गटरात लोळत पडलेलं पण मी काय सांगत नाही, पर आपली खालची आळीची गंगी तिच्यासोबत ह्याचं लपड सुरू.
रोंग्या, बस खाली बस.
म्हणजे कोंड्या तू पण वय.
म्हणजे तू पण. तर बंधूंनो आणि भगिनींनो,
वा वा टाळ्या.
आजचा दिवस प्रेम भाग्याचा आहे.
वा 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 वा.
जसं की आपलं राष्ट्र, आपलं प्राण, इंग्लंड, अमेरिका, अ, जर्मनी, अ, ते परभणी, अ, कुठलं रे?
आहा आहा आहा.
अ, बुलढाणा.
ए बुलढाणा बस खाली, बुलढाणा घेते बस.
नमस्कार.
या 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 शेटानी पाहुण, या गावच्या शेटानी मगाशी म्हटलं नव्हतं का?
पण एवढा माणूस केम जमला आज? काय हाय? काय दरोडा बिरोडा पडला काय कुठं?
काय शेटानी, गावची मंडळी बी ओळखू ना होय तुम्हाला? काय दरोडेखोर वाटलो का काय?
काय तर काय
शेटानी तुम्हाला खरा दरोडेखोर बघायचंय का?
अहो, बता बता दाखव.
अहो मग बघा की यार शेट.
ए, बरं ये जावा દે, પણ આજ શું હાય?
अहो शेठ आणि गावची सभा आहे.
સભા?
होय.
તો પણ અમે કેમ ન सांगितला?
का माझ्या बाचं लगीन आहे? अहो गावची सभा आहे, गावच्या अवताना तुमचं बी अवताना आलंच की.
બરે બરે ચાલુ કરો. પણ હું શું કહું છું, પણ સભા શેના પાઈ છે?
गावात एक झाक पुढारी आणायचा आहे.
म्हणून.
ઉઠારી તો આમે ક્યાં શું વાઈટ છે?
होय. अहो शेठ आणि तुम्ही सोडलं तर सगळं चांगलंय. बरोबर का नाही?
आम्ही काय वाईट छे म्हणे. अहो तुमचा छकडा गावाबाहेर काढाय तर पुढारी आणायचा आहे गावात. कार माधवा?
होय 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 होय. मग मित्रांनो, तर आपल्या गावात श्रीमंत शेठ सावकार ठेवायचा नाही?
नाही
नाही
मग गावात एक गरीब बेकार ठेवायचा का नाही?
नाही
मग गावात गरीब भिकारी ठेवायचा नाही?
नाही, गावात हेसनी बी ठेवायचं.
ए रोंग्या.
हॅसनी हॅसनी
हा
બરે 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 આના તમે કસા आणलं પુઢારી आणતા તે?
कसं आहे शेठानी? आणणारच आहे फार्मास पुढारी. तुम्ही जावा, रात झाली, हिशोबाचा चोपडे लिवायची वेळ झाली तुमची, आता निघा तुम्ही.
नाही तर काय,
રોંગ્યા ખબરદાર, હું બધાને જોઈ લઈશ, એક એકને જોઈ લઈશ. અત્યારે તો હું જાઉં છું.
घ्या बघून घ्या बघून घ्या टाटा.
काय पण करा बाबा, गावाला एक पुढारी आणा.
नाही तर काय. अरे पण आणायचा कुठून, गावसायचा कुठून, ठेवायचा कुठं, सगळा विचार करायला नको का?
रंग्या का नाही त्या भानगडीत पडतासा? अरे तसं नाही, गावात पुढारी आणू दे, गावची सुधारणा व्हायची नाही.
हम्म.
समध्यांनी एका जुटीनं गावचं काम करायला हवं.
अहो पाहुणे, गावात आज पोतूर झालं नाही ते करायला सांगताय वय. ते काय नाही, ते पाहुणं म्हणतात तेच बरोबर आहे. गावात एक पुढारी आणलाच पाहिजे, त्याशिवाय काय गावची सुधारणा व्हायची नाही.
होय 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 होय
पण कोंडी मामा, ह्यो पुढारी गावायचा कुठं रे?
होय.
अरे पुण्याला गाव आहे, तिकडे आळी आळीला पुढारी आहे ती.
अरे पण ते ओळखायचं कसं?
अरे नुसता टोपीवरून.
टोपीवरून
टोपी भरून
हा अरे म्या सांगतो की,
ते कसं?
उठला बुलढाणा. यावेळी जर का बुलढाणा घेतला ना कोंड्या आईची आण सांगतो, लय तुडील बघ तुला. सांग काय सांगतोय ते
अरे म्हातबा वेगळा आहे ते.
सांग.
तर ऐका, डोचकीत पगडी आणि उपरनं झटकीत सदाशिव पेठेत दिसला की तो हिंदू महासभावाला.
हम्म हम्म
बोडक्या डोक्याचा इस्टालिन इस्टालिन करीत बॉम्बलत सुटला की तो कम्युनिस्टवाला. आणि परीटघडीची गांधी टोपी नाकासमोर आणि अंगात खादीचा सदरा घालून सभा घेताना दिसला की तो काँग्रेसवाला. आपण म्या काय म्हणतोय म्हातबा आणि मंडळी, त्याच्यापेक्षा आपण पुण्याच्या पेपरात जाहिरात देऊ की.
हा देऊ देऊ,
हा
एकदम बरोबर बोला कोंड्या, देऊन टाकू आपण जाहिरात.
देऊ देऊ.
काय वाटतंय तुम्हाला मित्रांनो?
हा देऊन टाक.
टाकू देऊ. मग कधी छापाय सांगतो.
चला आत्ताच
आता लगेच जायचं होय. चला मग
चला चला.
चला
देऊन टाकू, सगळ्यांनी सोबत जाऊ. चला पाहू तुम्ही पण
चला.
चला.
चला की. चल रोंग्या आयला का मस्त जाहिरात टाकू आपण छापून.
काय पण म्हणा मंडळी, जाहिरात मात्र फर्स्ट क्लास झाली बघा.
होय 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 होय, एकदम फर्स्ट क्लास छापली आहे बघ या. हे बघ इथे हात पाण्यावर. अरे मळली पण नव्हती.
महात्मा दे तंबाखू.
हे का तू जाहिरात बघ तू.
अ, बाभुळवाडी हेच आहे का?
होय, आपण कंच्या गावचं?
अ, पुण्याहून आगमन झाले आहे आमचे.
बरं मग.
अरे रोंग्या, गावून पुढे आला सर.
हा
अरे गावाहून पुढे आला सर.
आ पुढारी आहो या, बसा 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 बसा
ओ, धन्यवाद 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 मंडळी.
बसा.
नमस्कार.
अ, नमस्कार नमस्कार.
आओ पुढारी पाहुणे नमस्कार.
अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आओ नमस्कार.
अ, नमस्कार म्हणलो मी, नमस्कार.
हम्म.
अ, अहो हे काय?
अहो नमस्कार.
अहो तसं नाही, हार बीर आणला नाहीत आमच्यासाठी.
मग
तुमचं गाव सुधारण्यासाठी एवढा स्वार्थ त्याग करून आलोय आम्ही, आणि साधा स्वागत समारंभ नाही. स्वागताध्यक्ष कोण आहे?
कोण मामा?
कोंड्या घाण करायला लागली कोंड्या.
अरे म्या नाही.
अहो आम्ही देशमार्तंड विश्वंभर दिगंबर सदाशिव पेठवाले.
आहा.
आईला मग बाकीची माणसं राहिली कुठं?
होय कुठं राहिली
अहो मी नाव सांगितलं,
बरं मग ह्यातलं तुमचं नाव कोणचं?
ही सर्व माझीच नावे आहेत.
बाबू, अरे एवढी नावं काय भाड्यानं घेतली का काय?
विचार की तू.
अहो पुढारी पाहिजे म्हणून तुम्हीच पेपरात जाहिरात दिली होतीत ना?
होय होय होय, म्हणजे तुम्हीच पुढारी हाय.
मग होय.
बसा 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 की.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हम्म.
मग काय नियोजन?
तुम्हीच बरं आता.
बरोबर बोलला, बोला तुम्हीच.
बरं, आम्ही संस्कृत धर्म वर्णाश्रमाचे अध्यक्ष आहोत. बरं, आमची राहण्याची आणि भोजनाची सोय कुठे केली आहे?
आहा
राहण्याची धर्मशाळेत आणि भजनाची देवळात.
हा रॉंग
मूर्ख बालका,
ए एक मिनिट, मी बालक नाही बरं का, माझं लगीन झालंय आणि माझी बायको पोटशी आहे.
हम्म. वय.
अरे भजनाची नव्हे रे, भोजनाची, जेवणाची.
हो ते राहू द्या, पहिला आम्हाला हे सांगा की आमचा पोटा पाण्याचा प्रश्न हा कसा सोडवायचा ते.
वय.
अरे पोटा पाण्याचा प्रश्न काय महत्वाचा आहे?
मग महत्वाचाच आहे पोटा पाण्याचा विषय. मग
नव्हे नव्हे नव्हे, प्रथम धर्म सांभाळायला हवा.
होय.
सांगा मी कुठे राहायचं?
अहो मग राहा की धरमशाळेत, तुमचा धरम सांभाळीत.
छे छे, त्यापेक्षा मी पुण्यातच राहील आणि महिन्यातून एकदा येत जाईल इकडे.
कशाला हवस माग आहे?
नाहीतर काय?
फारच असंस्कृत दिसता तुम्ही.
बोल.
अहो व्याख्यान द्यायला.
ए बाबा, ते व्याख्यान बिख्यान काय बी कळत नाही आम्हाला.
होय.
आम्हाला फक्त आमचं गाव सुधारायचं आहे.
अरे सुधारणा, छे छे, अरे सुधारणेमुळेच तर या देशाची अवनीती झाली आहे.
हम्म.
हे, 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 हे कराय काय झाले
काय हे हे काय हे हे?
तेच.
अरे तुम्ही धर्माप्रमाणे वागा म्हणजे तुमची अशी अवस्था नाही होणार. आठवा तो आपला जुना भारतवर्ष.
हा मग बाकीचे सात कुठे आहेत? आठवा म्हणल्यावर.
अहो आठवा तो, आठवा तो आपला जुना भारतवर्ष, जुना.
मग नावा कुठे आहे?
तसं नाही.
अरे आठवा, आठवा तो आपला जुना भारतवर्ष, आठवा.
अच्छा आठवा.
हो तुमचं राहू द्या, पहिला आम्हाला हे सांगा ही आमची खेड्याची अशी अवस्था का झाली?
होय.
हम्म, धर्म सोडला म्हणून.
धरम?
होय, तुम्ही धर्माप्रमाणे वागा म्हणजे तुमची अशी अवस्था खरंच होणार नाही बरं.
माहिती आता.
माझा धर्म, माझा पवित्र धर्म, माझा परम पवित्र धर्म. आहा,
हम्म.
तुमचं काही बी कळना मला. तुमचं झालं असेल तर निघा तुम्ही.
ए रोंग्या, ये याला पोचून अगोदर चल.
मी कुठेही जाणार नाहीये.
चला
चला निघा.
अहो ओ ओ
चला, आता नाही येणे
ए रोंग्या
माझी
जाणे.
थांब, ये दर्याचं दुपट जा घेऊन.
माझी
जावा, तुमची झोपायची वेळ झाली आता.
अरे ओके, एक वाजले दुपारचे, झोपण्याची वेळ झाली, चला येतो.
असा कोण कोण येते गावा
चला.
निघा निघा, चला बाबा, पोटा पाण्याचं बघू.
अवघड आहे.
पोटात लय कावळं वरडायला लागेल बाबा.
चला चला जाऊ.
अरे हा कंचा कावळा?
अरे ही तर चिमणी है.
ओ चूबाई,
बाबुलग्राम हेच काय?
नाही, बाबुळवाडी हाय ही.
तेच ते.
आपण कोण हाय?
अहो, मी कवयित्री कमला.
आहा.
शहरी संस्कृतीला कंटाळून निष्पाप अशा वातावरणात आले. अहो, तुम्हाला ग्राम सुधारणा करायची आहे ना?
वय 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 वय, म्हणजे पुढारी आहे वय तुम्ही.
अहो, मी कलावंत आहे, कवयित्री आहे.
हा? काला हा.
मित्र हो, सर्व विश्वात आनंद भरला आहे.
आहा.
हे निष्पाप झोपडं, हे निष्पाप बैल, आहा काय आनंद भरला आहे या खेड्यात.
वय म्हणा.
खेड्यात आनंद मध्ये इथं माणसं भुकेने मारायला लागले ते.
वय.
कळलं का? भुख्याने मारायला लागली तिथं माणसं.
अहो
तुमच्याकडे काय पोटा पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर सांगा.
मृत्यू, वा किती गोड कल्पना. मृत्यू,
डोक्यावर पडली काही बाई मृत्यू गोड म्हणती.
मृत्यू हे एक काव्य आहे, जीवाशिवाचं अखेरचं मिलन आहे.
आहा
आयला म्हणजे आपल्या चांभाराचा जीव ह्याच्या ओळखीचा दिसतोय या. हो ते
बहुतेक.
अहो, कवीला सर्व विश्वाची ओळख आहे. कवीला विश्व हेचे घर.
कवी म्हणजे ते गाणं गाणार ना हो?
हो,
अहो मग होऊन जाऊ दे की एक झॅक लावणी.
वय वय.
तुमच्याकडे एक पेटी आहे का?
अहो ते पेट बीट राहू द्या, तुम्हाला काय येतं ते सांगा आधी.
अहो, मी कविता करते, लघुकथा, तमकथा आणि लघुत्तम कथा लिहिते.
आहा.
असं वय, मग होऊन जाऊ दे की एक झाक कथा.
ऐका, संध्याकाळची ती गूढरम्य वेळा माझं मन मावळत्या सूर्यकिरणाच्या जाळ्यात गुंतलं होतं.
आहा अरे कोण
आता कथा सांगा.
अहो, कथाच सांगितली की.
असली ते जाऊ द्या, आता आमचा पोटा पाण्याचा प्रश्न कसा सोडवायचा ते सांगा पहिले.
ही का होती
अहो, तुम्ही छान छान कविता ऐका, म्हणजे तुमच्या पोटापाण्याचा प्रश्न सुटेल.
तुम्ही आता निघा, असं निघा.
हा?
आयला असलं कविता ऐकून कुठं पोटा पाण्याचा प्रश्न सुटत असतोय?
बाई खालच्या आळीला गेली, वरच्या आळीला जायचं आहे तिच्या.
पहिलं पोटा पाण्याचं बघा, एक तर माझी कारभारी माझी वाट बघत असेल घरी.
होय आमची बी.
अरे म्हणजे आमची कारभारीन आमची वाट बघत असत.
होय
चला मग आप आपल्या घरी चला निघा.
चला बा बघत नसू. चल रे जाऊ, तू पण येतो का सोबत? चला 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 चला.
अगे पाण्या भिण्याचं बघ जरा.
नमस्कार रोंग्या पाहुण.
आल्या का सगळेच आला होय, बसा.
होय
अगे
होय पडलो होतो आता तिकडे सर.
जरा गुळा पाण्याचं बघ.
बरं तिकडं तुम्हीच बघा तुमचं.
रोंग्या बाई तुझी बायको का धोबी?
अरे माधवा, कसं आहे ना संसारात बाई आणि माणसानं दोघांनी मिळून काम करायची असते, तेव्हा कुठं संसाराचा गाडा सुरळीत चालतो. पण आमच्या इथं फक्त मॅच करतो बाबा.
हम्म.
दिसतंय दिसतंय ते तुझ्याकडनं बघून बाई माणूस म्हणे.
दिसतंय ते आम्हाला.
काय रे, कोण रे, कोण बनते बाई माणूस? तुमच्या खेड्यामध्ये तुम्ही अजून असले भेद मानता?
हे असले भेद असता का म्हणे, होय की नाही हो नाना?
हो ना.
अहो पाहुणं, आता तुम्ही कुठून आलात ते सांगा आधी.
आमचं पुण्याहून आगमन झालेलं आहे.
अहो मग घाबरवताय कुणाला? पाहुणं हाय म्हणून ऐकून घेतोय. बरं ते जाऊ द्या, तुम्ही काही घेणार का?
आहे तुमच्याकडं ताक आहे का ताक?
हम्म नाना.
हो आहे, या बसा ना आधी तो.
बस हा.
ए
एक मिनिट, काय विचारा विचारायची पद्धत? माझं घर हाय. उठ.
उठ.
अहो तुम्हाला विचारणारच होतो.
कधी बसल्याव
बसू का आता?
बसा आता.
बस आता.
बरं ते जाऊ द्या, तुमची ओळख नाही करून दिली अजून.
वय वय वय.
तुम्ही मला नाही ओळखलं?
नाही वय.
इंदिरा गांधी.
अहो मी देश सेविका.
आईला असलं कसलं आडनाव, देश सेविका.
मी देशाची सेवा करते. मी देश सेविका लीला लेले आणि हे आचार्य नाना नेने.
ला ले ले ना ना नी नी.
आचार आईला गावात खाण्याचा पत्ता नाही आणि आचारी कुठून आला?
चुप! विनोद केला की मला असा राग येतो.
ए, मला बी येतो. ए, कुणी बी विनोद करायचा नाही, फक्त बाई विनोद करतील, आपण फक्त हसायचं.
तुम्हाला गावात सुधारणा करायची आहे ना?
होय होय होय, करायची या.
वय वय वय.
पण मला आता लय भुका लागल्या, मी जातो चूल फुकतो. माझी कारभारीन हाय आत, तिच्या संग बोला जरा.
बरं ते राहू दे, आधी तुझ्या कारभारणीला बोलव इथे. असंही स्त्रियांच्या सुधारणा झाल्याशिवाय देश सुधारणा काही शक्य नाही.
चला कोंडी मामा.
अरे थांबा, नानांना घेऊन जा तुमच्यासोबत, त्यांची पिण्याची वेळ झाली.
हा?
अरे दूध पिण्याची वेळ झाली.
आईला एवढा मोठा माणूस अजून बी दुधावरच वय.
नाही तर काय, इथं पोरासनी प्यायला नाही आणि बाप्यासनी कुठून द्यायचं?
अरे मग ग्रामसेवा कशी करायची?
अहो बिगर दुधाची करा.
अगं ए, बाहेर ये जरा, इथं पाहुणी आली, त्यांच्या संग बोल जरा.
ये ग- या हो बाहेर.
कोण बोलणार तो मुर्दा?
अगे मी हाय तुझा नवरा, इथं पाहुणी आली, तिच्या संग बोल जरा.
हम्म हम्म दिसते ते.
बोल तू बोल. चला नाना, तुम्हाला दूध पाजतो.
आलोच नानांना गाव दाखवू.
अरे वा, आले बाई, या या, बसा बसा बसा.
अगं किती घाण आहे इथे.
बाई सारवे होईना हो, मला जीवाला बरं नाही हो. बसा ना बसा.
अगं मग फरशी बसवून घ्यायची.
या बाया, फरशीवर शांतीचे पाणी सारवलं होतं बाई.
आ?
गप्पा गप्पा.
हम्म.
बसा ना, बसा बसा बसा, मी पाणी आणते. हा तुम्ही बसा बसा.
घ्या बाई पाणी घ्या.
पाण्यात पोटॅशियम परमँगनेट टाकलंस का?
असं बाई द्या की टाकते द्या
अगं आता हे काय?
घ्या. अहो माझा दादलाय ना संचल बसला की असंच करतोया, समजाच धोतय त्यांनी. या
अगं पाण्यात औषध टाकलंस का?
या बाया पाण्यात वशी. अहो आता ताज आणल्या नदीवर न घ्या की.
हं, मला नको.
नको राहिलं मॅच पिते.
दिवसभर चूल आणि मूलच करत असतेस वाटतं.
अगं बाई मूल होणार आहे होणार आहे होणार आहे.
अगं त्यात एवढा कसला आनंद?
आता मूल होणार म्हणजे आनंदाचीच गोष्ट आहे की.
शी
का बाई तुम्हाला नाही का मूल बाळ?
शी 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 शी, मी लग्न करणार नाही अशी शपथच घेतली आहे.
या बाया मला वाटलं कपाळा नाही कुंकू आणि हातात नाही बांगड्या, तेव्हा दाद लागायला काय ढागात.
कुंकू? अगं स्त्रियाच्या पारतंत्र्याचा शिक्का मिरवायला लाज कशी वाटत नाही ग तुला? अशा ह्या गुलामगिरीची चीड कशी येत नाही तुला?
हा कुणाची गुलामी बाई? अव तुम्हाला सांगतीय माझा दादलाय ना लय मायळ आहे बघा. तुम्हाला सांगतीय दुपारी ना मला चिचा खावाशा वाटल्या होत्या, तो उन्हातानं हिंडत होता चिचा शोधाया.
तो मगाशी होता तो तुझा नवरा वाटतं.
वय वय वय
काय करतो काय ग तो?
लवार काम करतीय तो.
लवर का?
हा
अगं लोहार का?
तेच म्हणले की मी लवर काम.
लोहार
लवार
लोहार.
लवार
बर लवर काम. बर ते सोड, काय प्रार्थना वगैरे करतेस की नाही? देवाची प्रार्थना?
करते तर मस्त म्हसोबाला दंडवत घनशान करतीया.
इथे पण पुरुष देवच.
तसं नाही बाई, जो खायला कुंकू भंशान धनसनी बी आयुष्य मागतीया. कसंय तिच्या कृपेनच ना माझं कुंकू सबळ आहे बघा.
छे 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 छे, अगं ही पुरुषाची जातच नाहीशी केली पाहिजे.
अगं ए भवाने काय ग येडबंगळ बोलतेस? हा अजून लग्नाचं नाही ठिकाण आणि दादाच्याकडे मला सांगतेस वय डुचके. आव आव बाहेर या,
काय गे चूल फुकतोय म्या.
बाहेर या म्हणती ना अगोदर बाहेर या.
आता झालं काय?
या भवानीला बाहेर काढा आधी इथनं.
अगं पण काम झालं काय?
तुम्ही काढता का मीच काढू?
नक ग नक, बाई माणसाला हात लावायचं म्हणजे.
तुम्ही बसा चल मीच काढते.
अगं थांब,
नाना अहो नाना, नाना अहो नाना.
नाना बी चूल फुकतोय.
काय झालं?
नानांना पाठवा.
मीच नाना आहे.
का हो, कुठं तोंड काळं करून आलात?
ए दाम्या कोंड्या माझ्या या बाहेर.
कोण रे?
काय रे, काय झालं?
अरे अरे शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. तुम्हाला वाटत नाही का विश्वामध्ये शांती नांदावी आणि सगळीकडे प्रेमाचं राज्य यावं?
नाही वाटत.
नाही वाटत.
अहो सोडून या ना ह्यांना.
चल हाले हो, हल हल, थिर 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 थिर.
अव अव धनी,
काय
अहो धनी, इकडे या की.
काय? नको ग नको, आता नको.
अहो इकडे या ना.
नको.
देव नसेल येत तर आम्ही येऊ का?
ए!
आम्ही येऊ का?
बोल.
बरं ऐका की, या काय म्हणती, घरात ना आलोय काम पडली या.
हा. हा. हा.
काम पडली
आणि भांडी बी घासायची हाय ती,
हा.
तर घ्या की घासून तेवढी.
हा.
ते जाऊ द्या, रोजच झाले ते.
बरं ते जाऊ दे, मला हे सांग आता करायचं काय?
आता आता भांडी घासायची.
अरे रोंग या पुढाराचं करायचं काय?
अरे महात्मा, साधू संतांनी काय सांगितलंय माहिती नाही का तुला?
नाही माहिती. काय सांगितलं साधू?
अरे साधू संतांनी काय सांगितलंय?
तेच विचारतो, साधू संतांनी सांगितलं काय?
अरे साधू संत येते घरात, तोची दिवाळी दसरा.
असं सांगितलं होय साधू संतांनी?
हा मग प्रत्यक्ष बोलले ते मला.
आईला मला तर काय माहितीच नाही.
हा ते जाऊ द्या, मी काय म्हणतो, आपण समध्यांनी मिळून गावची सुधारणा करायला हवी.
बोल लवकर.
वय वय वय.
तर आपण असं करू, मला जे बाळ होईल ना त्यालाच बनवून टाकू की पुढे.
चालतंय चालतंय.
काय विचार.
ए गब्बाईस, तोवर बाबुळवाडी शिल्लक राहायचं काय? काय पण काय बोलतोय लेका.
काय
तसं नाही रे, आपल्या गावाला गावचाच पुढारी लाभला तर प्रत्येक घराचं उंबर सोन्याचं करू की.
खरंय खरंय.
म्हणजे झालं, म्हणजे समध्यांच्या बायका त्या दागिन्या पाय भांडायला लागतील.
लय शान हायसा तुम्ही, इतकं हुशार होणार मग आम्ही काय मागं राहणार आहे वय?
होय.
हा, वय.
खरंय खरंय. कवा बी बघा हिची गाडी सदा माझ्या मोहरच. मी एक शाना तर ही दीड शानी, आठी शानी.
काय? काय?
कौतिक ग. आणि जेव्हापासून तिचा खायला लागली ना तेव्हापासून समज काम दीड पाईप चाललंय बघा.
काय?
ते सोडा, मी काय म्हणतो, आपल्या गावची पुढारी एखादी बाई केली तर
चालतंय की, चालतंय चालतंय का?
चालेल की, चालल.
चालतंय,
काय ग, होशील का मग पुढारी?
अगं बाई होईल की.
चालतंय.
मग तर ठरलं. गावकरींनो, आजपासून आजपासून पुढारी सारजाबाई.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
गावचा विकास झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
गावचा विकास गावचा विकास
तुला सांगतो, यानंतर हे सगळं गाव बायकोला तुम्हाला बघायचं.
ए, विंग्स, विंग्स, आपलं.